नमस्कार मंडळी मंडळी आता आपण आहोत आंबेठाण, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध गाडा मालक आणि छकडी सम्राट santosh mandekar यांच्या दावणीवर आलेलो आहे. कालच आमदार केसरी पर्व दुसरेचा थारचा मानकरी हारण्या बैलाची मुलाखत या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिलं आपलं.
मनोज किसन शेट्टी.
आता आमदार केसरी पर्व दुसरे तीन दिवस अं, कसं होतं नियोजन ते सांगा आम्हाला.
नियोजन पहिल्या दिवशीचं नियोजन झालं होतं.
हं.
संतोष शेठ मांडेकर नियोजन केलं होतं. त्या पद्धतीने पहिल्या दिवशी हरण्याचं नियोजन झालं होतं. त्या दिवशी आपली बारी बारा झिरो एक झाली.
हं.
त्या दिवशी थोडा अपयश आलं. त्या दिवशी झाल्यावर दुसऱ्या दिवशी काय शेठ नायकोड्यांचा मॅसेज पडला बा, ज्यांची बारी पडली असेल त्यांना डबल संधी, तो पहिला चान्स.
हं.
त्यानुसार हरण्याचं आणि गुरुचं नियोजन झालं, भारतचं हरण्याचं आणि भारतचं नियोजन झालं. त्यानुसार आपली बारी बी झाली. घाटाचा राजा तिसऱ्या दिवशी अकरा सेकंद एकाहत्तर मेले राहिली. सगळ्यात आतून आपण राहिलो तिसऱ्या दिवशी. अशा पद्धतीचं नियोजन झालं.
आता तिसऱ्या दिवशी सेमी फायनल आणि फायनलचा थरार होता. बावन्न गाडी घेतले होते, तर अं, किती नंबरला टोकन होता आपला त्या दिवशी?
हां, आपला हरण्याचं टोकन होतं तेरा नंबरला.
आणि सेमी फायनल फायनलच्या दिवशी फायनलला किती होता?
फायनलला टोकन आपला तेरा टोकन होता, परत बी तेरा आलता.
आणि त्यावेळेस एक पाच मिनिटाचा टायमर लावलेला होता कमिटीने आणि एक संधी दिली ती पाच मिनिटामध्ये की बैल झुपायचा आणि तेवढ्या वेळात सोडून द्यायचा. तर कसं होतं नियोजन त्या पाच मिनिटामध्ये तुमचं?
नाही, पाच मिनिटात आमचं नियोजन होतं. आमचा हरण्याचं नियोजन असं असते, हरण्या कधी त्रास करीत नाही, जेणेकरून झोपायला कधी त्याची अडचण नसते, तो शांत उभा राहतो.
हम्म.
आणि भारत बी आहे ना शांत होता, हरण्या झोपणे होता, भारत झोपून होता.
हम्म.
आपलं वाम्या आसन आणि शंभू आसन यांचं नियोजन आधीच झालं होतं.
हम्म.
कांडा बी शांत आहे आपलं, सुट्टी बेट्टी ती त्रास करीत नाही, कांड्यावर शांत पद्धतीत उभे राहतात.
सरपंच नमस्कार.
नमस्ते.
आमदार केसरी पर्व पहिले हरण्या एक नंबर पळाला होता, रेकॉर्ड ब्रेक घाटाचा राजा झालती.
हं.
आता पर्व दुसरे नियोजन कशा पद्धतीने होतं सांगा आम्हाला.
आज पहिल्या वर्षी घाटाचा राजा वारंग्याचा ओम्या आणि हरण्या रेकॉर्ड ब्रेक बारी दहा ब्याण्णव घाटाचा राजा सगळ्यात आतून हरण्या आणि ओम्या झाला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पहिलं पर्व.
पहिलं पर्व.
हां, विकास भाऊ नायकवडी आमदार केसरी सगळ्यात आतून बारी झालेली हरण्या आणि ओम्या.
आता दुसऱ्या वा- वर्षीचं नियोजन कसं होतं? म्हणजे आता पर्व दुसरे कालच्यालाच थारचे मानकरी, तर नियोजन कसं होतं? भारत बरोबर नियोजन होतं. हे पहिल्या दिवशी कशी बारी झालती?
पहिल्या दिवशी आमचे बारा झिरो दोन मिली बारी होऊन बारी पडली.
हम्म.
बारी झाल्यानंतर विकास भाऊ नायकवडी यांनी परत आव्हान केलं, ज्याच्या बाऱ्या पडल्या त्यांनी परत तुम्हाला झोपायला चान्स आहे, ज्याच्या ज्या पद्धतीने ज्यांनी ज्यांनी बारी तुम्ही जुळून या. हं. तर मी हरण्या आणि गो गोपी भंडारी
हम्म.
भारत
भारत यांचा भारत जुळवला मी आणि तिसऱ्या दुसऱ्या दिवशी घाटाचा राजा, तिसऱ्या दिवशी घाटाचा राजा मी झालो.
तिसऱ्या दिवशी घाटाचा राजा अकरा एकाहत्तर बारी झाली.
हां हां अकरा एकाहत्तर बारी झाली.
मग परत सेमी फायनल आणि फायनलला संधी मिळाली, तर सेमी फायनलला काय वाटत होते का अंदाज?
सेमीफायनलला शंभर टक्के आम्हाला अंदाज आला आपली बारी थारलाच राहणार. अकरा सत्तावीस सेमीफायनलला हरण्या आणि भारतची बारी झाली. माझं नवीन वासरू कधी न झुपलेलं घाटामध्ये, माझा चेअरमन आणि दुसरा कॅप्टन एक नंबर पळाली, समाधान वाटलं.
हम्म. हम्म.
आणि अगदी असं कधी वाटलं पण नव्हतं का माझा कॅप्टन आणि माझा चेअरमन इतकी पळतील. कांड मी लोकांना मागितलं, काय काय कारण असं मला त्या लोकांनी दिलं नाही, मी स्वतःची झुपली, पण त्यांनी माझं नाव खूप मोठं असं रोशन केलं.
त्याला झुपलं म्हणजे पहिला कांड्यावरती कधीच नव्हतं
हा, या एकदा मेदनकरवाडीमध्ये झोपला होता बकासूर समोर.
मेदनकरवाडी बकासूर समोर. त्याच्यानंतर ना हे कालचा कालचा घाट.
हा कालचा घाट आणि चार राऊंड पळाला.
चार राऊंड
विशेष म्हणजे चार राऊंड कॅप्टन आणि माझा हा चेअरमन चार राऊंड पळाला.
चेअरमन.
आतापर्यंत भारत अं, केसरी आपला हरण्या, कारण मोठ्या मोठ्या फडामध्ये बाऱ्या करतोय, तर अं, तुम्हाला आवडता एखादा त्याचा क्षण सांगा तुमचा, कोणत्या घाटातला असतो?
ऐका ना, आत्तापर्यंत जे घाट झाल्यात हिंद केसरी, भारत केसरी, याच्यामध्ये माझ्या हरण्याने आत्तापर्यंत आत्तापर्यंत माझी कुठेही मान अशी झुकून दिलेली नाही. कायम टाईट कॉलरनेच मला त्यांनी ठेवलेलं आहे. आत्तापर्यंत जे भारत केसरी, हिंद केसरी झाल्या त्याच्यामध्ये मी एक नंबरचाच फायनलचा मानकरी, घाटाचा राजा आहे. आत्तापर्यंतचा इतिहास आहे, हिंद केसरी घाट जे झाल्यात त्याच्यामध्ये मी एक नंबरचाच मानकरी.
पाहून नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिलं तुमचं.
दीपक मांडेकर, चेअरमन आंबेठाण.
आता जाईल त्या घाटामध्ये असता तुम्ही, पूर्व पहिले कसं होतं हरण्याचं?
हम्म. पहिले पर्व आमदार केसरी विकास भाऊ नायकवाडी यांच्या नियोजनामध्ये भरलं होतं.
हम्म.
त्यावेळेस पहिल्या वर्षी आमचा हारण्या आणि वारंगे मामांचा ओम्या यांनी घाटाचा राजा म्हणून नाव त्यावेळेस आमचं कमावलं, रेकॉर्ड ब्रेक.
हम्म. आता ह्या वर्षी थारचे मानकरी आहे आणि भरपूर असा आनंद आहे, कारण हरण्याने आतापर्यंत मोठ्या मोठ्या फडामध्ये मोठं मोठी किताब घेतलेली आहे, तर त्या आनंदाबद्दल काय सांगसान?
आता ह्या दुसऱ्या पर्वाला सुद्धा आमदार केसरीला विकास भाऊ नायकवाडींनी आम्हाला आमंत्रित केलं. त्यावेळेस पहिल्या फेरीमध्ये पहिल्या दिवशी आम्ही थोडी अडचणी आली, तांत्रिक अडचणीमुळं थोडं बारी आमची पडली. पर त्यानंतर त्यांनी परत आम्हाला संतोष भावांना कॉन्टॅक्ट केलं किंवा तुमची एवढी मोठी बारी तुम्हाला चान्स आम्ही परत देणार. त्यावेळेस मग आम्ही परत नियोजन केलं. गोपीनाथ शेठ भांडारी, सुनील भाऊ गोंडरे यांचा भारत बैल आणि आमचा हारण्या, कांड्यावरती चेअरमन आणि अजून एक दुसरं वासरू, ही सगळ्या वासरांची बैलांची जुळवाजुळव केली आणि वा कांड्यावरला कॅप्टन आणि चेअरमन या बैलांची जुळवाजुळव करून परत बारी आम्ही नेली. बारी नेल्यावर परत आमची तिसऱ्या दिवशी बारी अकरा सेकंद काहीतरी सत्ता अकरा सेकंद सत्तावीस पॉईंट बरोबर याच्यामध्ये बसली.
आता गोळी बैलाची चर्चा पहिल्या दिवशी घाटामध्ये खूप झालेली, एकट्याने भिडवलेली, तर गोळी बैल कुठनं घेतला होता आपण?
गोळी बैल मी रामदास पडोळ यांच्याकडून तीस हजार रुपयाला घेतलेला आहे. तीस हजाराची माझी खरेदी. एकदम लहान लहान पिल्लू असल्यापासून त्याला मी त्याला खूप माझा इतका विश्वास होता त्याच्यावर, हा एक दिवस माझं नाव शंभर टक्के रोशन करणार आहे. माझी गॅरंटी होती, माझी खात्री होती. माझे बंधुराज असत, माझे मुलं असतं, चार वेळा मला सांगितलं गोळी आपला ठेवायचा देऊन टाका. माझी पूर्ण गॅरंटी होती, विश्वास होता माझा.
ज्यावेळी बाबा राक्षे त्यांनी हिंदकेसरी स्पर्धा भरवल्यात, त्याच्यामध्ये जवळकरला टप देणारा संतोष मांडेकर, त्यावेळी बुलेटचा मानकरी मी ठरलो. तेव्हापासून बैलांची पारख, बैलांचा अंदाज, बैल कोणत्या पद्धतीचा काय करत हा पूर्ण अंदाज आज पूर्ण खेड तालुक्याला माहिती आहे. संतोष मांडेकर जे वासरू घेईल ते शंभर टक्के पळते. आज खेड तालुक्याचे आमदार मयूर मोहिते, खेड तालुक्याचे आमदार जे पुतणे मयूर मोहिते आज माझ्या हिशोबाने बैल घेत होते. आज वासरांची गाडी आली होती, माझ्या हिशोबाने सरपंच तुम्ही सांगा हा कोणतं वासरू घ्यायचं, तुम्ही सांगायचं ते मी घ्यायचं. म्हणजे एवढा लोकांना विश्वास आहे संतोष मांडेकरची पारख ही शंभर टक्के खरी आणि चांगली, ही फेल जात नाही.
आता बैलातले कोणकोणते गुण पाहिले जातात?
बैलाचं बैलाचं मी स सर्वप्र प्रथम बैलाचे पाय पाहिले जातात. ते पायामध्ये कसं आहे, त्याची शेपूट कशी आहे, त्याचा शेप कसा आहे, तो पळण्याच्या लायक आहे का नाही, ही माझी स्वतःची पारख. कोणाच्या हिशोबाने बैल घेत नाही, मी माझ्या स्वतःच्या पारखीने बैल घेतो. तरी माझे बंधुराज म्हणले हा बैल घ्यायचा नाही, तर त्याच्या हिशोबाने मी घेत नाही, तो घ्यायचा म्हटलं तर मी घ्यायचं. अशा माझा अनुभव.
त्यांचा अनुभव एक सांगतो, सांगोल्याच्या बाजारामध्ये ना एक वासरू असं होतं, राहू द्या, वासरू असं होतं की त्या वासराकडे कोणच जात नव्हतं घेण्यासाठी.
हां
त्या वासरापासून सुरुवात झाली मला वाटतं नाही का बांड्या, हा तेरा हजाराचं वास, तर ते वासरू त्यांनी घेतलं आणि त्याला घ्या, भरपूर आपली व्यापारी लोक होती की ते माझ्या हे वासरू कशा करता घेतलं, पण त्यांनी घेतलं आणि आणलं.
हा ते तेरा हजारात. हा सव्वीस हजार आम्ही दोघंच होतो.
त्याच्यापासून सुरुवात झाली. त्यांचे स्टार अशी की ज्या बैलाला ज्या ज्या वस्तूला हात लावीन ना ती वस्तू सोनच होते, असं त्यांचे स्टार आहे.
कुरकुंडीत घाटाचा राजा
त्याच्यामुळे लोक त्यांच्या विश्वासावर त्यांच्या शब्दावर बैल खरेदी करायला आता फोन करतात, वासरू घ्यायचे आम्हाला, येता का थोडी पारख करायला, असं त्यांना आमंत्रण असतं.
मध्यंतरी हरण्या आजारी होता बरेच दिवस, तर अं, त्याच्यानंतर ना बरेच घाट नाही का, कधी बारी जा बिडायची तर कधीही व्हायची आणि चर्चा व्हायची थोडीफार लोकांमध्ये की आज अं, मांडेकर सरपंचांचं नाव अं, घाटामध्ये दिसत नाही आणि खऱ्या अर्थानं एक मोठ्या फडामध्ये कालच्याला दोन बाऱ्या एक आकर्षक बाऱ्या झाल्या, तर काय सांगसान का?
मांडेकर. आज मांडेकर शंभर टक्के दोन घाट, एक माझा सर्वात महत्त्वाचा घाट चिखली, तिसरं वर्ष होतं माझं. तिसऱ्या वर्षामध्ये माझी बारी तिथं दोन पॉईंटनी पडली, तो एक घाट आणि आणखी दोन घाट. पण ज्यावेळी हिंदकेसरी घाट असेल सगळ्यांना माहिती आहे संतोष मांडेकर हा फायनलला राहणार राहणार. बऱ्याच लोकांनी अशा पैंजी लावल्या होत्या, संतोष मांडेकर राहणार, काय म्हणायचे नाही राहणार. ज्यांनी पैंजी लावले ते सक्सेसफुल झाल्यात. ज्यांनी
पाहुणे नमस्कार, नाव सांगा पहिलं.
माझं नाव सोन्या कदम, मी संतोष मांडेकर यांचा भाचा आहे.
हम्म.
आता पहिल्या दिवशी गोळी बैल एकट्याने बिडवली, कसं होतं नियोजन?
हां,
गोळी बैलाबद्दल काय सांगता आज?
नियोजन तसं चांगलंच केलं होतं. सरपंच आमचे गणेश शेठ सुखरे यांचा कबीर हा बैल आम्ही जुळवला होता. पहिल्या दिवशी काही कारणास्तव झोपणी उडाली, गोळी एकटा गाडा घेऊन गेला. चार दिवसात एकटाच गाडा घेऊन गेला, एकट्याने भेडावली. मग त्या दिवशी आम्ही सेमीफायनलचं नियोजन केलं.
आणि सेमीफायनल किती झाली पहिला राऊंड?
सेमीफायनलला आमची गड्याळाचा काही अंदाज नव्हता आम्हाला, त्यामुळं पहिले एक नंबरलाच आमची बारी होती. त्यामुळं जरा आमची गडबड झाल्यामुळं गोळी सुटून गेला आणि त्याच्यानंतर आम्ही परत खाली आणला. परत झोपल्याच्या नंतर आमची सेमीफायनलला पहिल्या राऊंडला अकरा अठ्ठावीस बारी झाली.
आणि फायनलला मग?
मग फायनलला आमची अकरा पन्नास अशी बारी झाली.
तर गोळी गोळीचं काय वैशिष्ट्य काय, म्हणजे एकदा किती गाठ झाली असं आतापर्यंत?
गोळी गोळीमध्ये आत्ता गोळीचा दुसराच घाट आहे.
दुसरा घाट.
पहिला घाट आपण चरवलीमध्ये केला, तिथं अकरा एकसष्ट बारी झाली. आणि हा आमदार केसरी हा फडात मग पहिलाच घाट होता आत्ता म्हणजे त्याचा. आणि गोळी असा बैल आहे की म्हणजे नाही का त्याचा अंदाज पण नव्हता आम्हाला की एवढा पळण म्हणून. गोळी गाडीतून घेतलेला वासरू आणि एवढा पळाला की मग ना डोळ्याचं नेत्र पेटलं बाऱ्यानी.
हां.
आणि सरपंचाची चॉईस होती गोळी, मग लय खुश केलं गोळीने आम्हाला.
आता हरण्याने थारचे मानकरी, त्याबद्दल काय सांगसान?
हरण्या असा बैल आहे, एक वेळेस आमची बारीक घाटामध्ये मग चोकमेक होईन बारी पडन, पण संतोष मांडेकरचं नाव असा कोणता पण हिंद केसरी घाट नाही की तिथं हरण्यानी नाव पाडलंय नाही का. म्हणजे जेसीबी असन, थार असन, साहेब केसरी असन, असा कोणताच घाट नाही की तिथं हरण्यानी मान खाली घातलेली. मग एवढं गुडलं की ना हरण्याचं पार काही पण होऊ दे नाही का, बारी पार काटा होऊ दे, पण फायनलला तो बिडावणार म्हणजे बिडावणारच.
आतापर्यंत कोणकोणती बक्षिसं घेतली?
आतापर्यंत चिखलीमध्ये जेसीबी आपल्या काय जाधववाडीला जेसीबी भेटला, लोणीकंदला ट्रॅक्टर भेटला, चिखलीमध्ये परत सात तालुक्यामध्ये आपल्याला एकट्यालाच चिखली याच्यामध्ये लोणीकंदमध्ये ट्रॅक्टर भेटला.
जाधव लोणीकरमध्ये
परत चिखलीमध्ये पण आपल्याला ट्रॅक्टर भेटला, साहेब केसरीला गाडी भेटली, परत आता रामदार केसरीला थार भेटली.
नाही, भरपूर ठिकाणी मोठ्या फडामध्ये मोठ्याले बक्षीस.
हा, प्रत्येक मोठ्या पाडामध्ये ना हरण्या आहेच.
आता बैलगाडा क्षेत्रातील एक चकडी सम्राट म्हणून ओळखलं जाते, लक्षाने खूप मोठं नाव केलं होतं, काय सांगसान त्याबद्दल?
लक्षामध्ये आमच्या दावणीचा हिराचे लक्ष जेव्हापासून आमच्या दावणीला आलाय तेव्हापासून संतोष शेठ मांडेकर हे मग आता पुणे जिल्ह्यात ओळखीत होते, पण जसा लक्ष आलाय ऑल महाराष्ट्रामध्ये ना ऑलराऊंडर म्हणून फक्त लक्षालाच ओळखतात. बैल कुठं पण टाका, छकडीला टाका, बिनजोडला टाका किंवा गाड्यात टाका, नाही तर कशात सेकंद काट्यात टाका, सरपंचाचं नाव तिथं पडू पडूनच देणार नाही. आणि तसंच लक्षानुसार आमची हारण्या हा पाऊल चालूच आहे त्याची.
लक्ष पण कधी कधी घाटामध्ये एकटा बा गाडा घेऊन जातो आणि त्याचबरोबर एक फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता, लक्ष परत गोळी, तर काय नक्की म्हणजे कॉम्बिनेशन?
तसं म्हणायला जर गेलं तर ल- लक्षच नाही तर आमचा हरण्या पण आणि गोळी पण. आता नवीन आमचं वादळ आलेलं आहे. गोळी आमची दावणीची माहिती तिन्ही पण जोगट्या आहे, ती तिघांनी पण आहे ना एकट्याने वारी भिडवलेली आहे.
पाहुणे नमस्कार, आपला परिचय द्या थोडक्यात.
नमस्कार, माझं नाव विनायक आबा शेटे, मी सावळवाडीचा आहे राहणार.
हं.
संतोष शेठ मांडेकर माझे सासरे लागतात आणि मच्छा ग्रुप आम्ही लहानपणापासून मच्छा ग्रुपचे म्हणजे सदस्यच असल्यागत आहे.
हं. हं. आता हरण्या, हरण्याच्या किती बाऱ्या तुम्ही बघितलेल्या आहे आणि त्यांची सर्वात आकर्षक बारी कोणती हरण्याची?
हरण्या जसा आणला त्याचा पहिला गाठा आम्ही नवला कोंबऱ्याचा केला होता लक्षासोबत, तेव्हापासून आम्ही हरण्याला बघतच आलो आहे.
हं.
आणि त्याच्यानंतर लॉकडाऊन चालू होतं, म्हणजे आपले बंदी सकाळचे घाट भरायचे ना, त्यावेळेस पहिलाच घाट म्हणजे सगळ्या टॉपच्या बाहेर लागल्या होत्या, आम्ही पहिलाच घाट हा हरण्याचा करायचा होता. आम्ही नानोलीची घाट सगळ्यात मोठा ब भरला होता, त्या सगळे टॉपची गाडी आली होती, सर्वांच्या अशा लगातार चार बाऱ्या घाटाच्या राजाला झाल्या होत्या. त्यावेळेस आमचा हरण्या नवीनच होता, कोणाला अशी अपेक्षा नव्हती बा हरण्या एवढ्या आतून टाकेन म्हणून. त्या पहिल्याच घाटात हरण्याने घाटाचा राजा टाकली बारी, सगळ्यात आतून आणि आकर्षक बारी. आणि लक्ष आमच्या कवा आता पहिला जवळजवळ वीस घाट हरण्या झाले असेल. हरण्या प्रत्येक बैलाला हातावर घेऊन जायचा, हरण्याला लक्षाला लक्षाला बैल पुरत नव्हता कुठलाच. तर पहिलाच बैल हा हरण्या, हरण्याने लक्षाचीच बाजू धरली, घाटाचा राजा राहिला. तिथून पुढं कंटिन्यू अकरा घाट हरण्या आणि लक्षा, प्रत्येक घाटात एक नंबर घाटाचा राजा राहायचे आणि अकरा घाट एक नंबर फायनली लगातार. म्हणजे कुठंच अशी बारी त्यांची काटाव झाली काय झालं असं काहीच नाही. प्रत्येक घाटात अकरा वीस, अकरा पंचवीस, अकरा तेरा, मग एक सेकंद राखून हरण्या आणि लक्ष अकरा घाट कंटिन्यू घाटाचा राजा राहिली.
आणि हरण्या आतापर्यंत कोणकोणत्या बैलांबरोबर पळायला?
हरण्या सगळ्यात मोठी शर्यत झाली जाधववाडी चिखलीला. त्या चिखलीला वारंगे मामाचा शंभू होता, त्या शंभू सोबत हरण्या होता त्या घाटाला. त्या घाटाला पहिला राऊंड हरण्याने काढला. पुन्हा शेमीला सगळे गाड्या टॉपची होती, त्या शेमीमध्ये सगळ्यात आतून अकरा चोवीसला आपला हरण्या लागला. आणि त्यानंतर मग घाटात असं पब्लिक बिब्लिक रेटा बिटा भरपूर मोठा आला. आणि त्या मेन बारी मागं मावळ तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके हे आपल्या बैलांसोबत गेल्यामुळं आपल्या बैलांची सगळ्यात मोठी चर्चा झाली, हरण्या कोण आहे, काय आहे, कसा आहे. त्यावेळेस आपण शेमीला सगळ्यात आतून राहिलो होतो. पुन्हा फायनलला पण आपण एक नंबरलाच राहिलो त्या घाटात हरण्या हरण्यासोबत. आणि मग तिथून पुढं जे हिंद केसरी घाट भरत गेले, साहेब केसरी झाले, पुन्हा सह्याद्री केसरी झाली, आमदार केसरी झाली, पुन्हा नायकुडे दोन यात्रा भरवल्या. दोन्ही यात्रेत हरण्या एक नंबरलाच राहिला. गेल्या वर्षी पर्व एक होते विकास अंकुश नायकुडे, त्या एक नंबर पर्वामध्ये लक्ष हरण्यासोबत आपला ओम्या होता वारंगे मावाचा. ती सर्वात आकर्षक बारी म्हणजे पुणे जिल्ह्यात अख्ख्या महाराष्ट्राने ती बारी पाहिलेली. ती बारी रेकॉर्ड ब्रेक दहा ब्याण्णवला गेल्या वर्षी पर्व एकला बारी झाली ती. आणि तेच पर्व दोनची तयारी करून आम्ही होतोच आत्ता, पण आमचा बॅड लक पहिल्या दिवशी लागला. पण जे म्हणतात ना देवतारी त्याला कोण मारी, तर संतोष शेठ मांडेकर मोठा घाट असेल तर हिंद केसरीला कधी सो सोडित नाही, हे सर्वांना अख्ख्या सात तालुक्यांना माहिती. ते आमचं नशीब लागलं, आम्ही एक नंबर थारला तिथं राहिलो.
आणि घाटाच्या राजाला पण राहिलो प्लस तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी घाटाचा राजाला. आणि पहिल्या दिवशी गोळीचा जा- एकट्याने विडवलेली बारी, घाटामध्ये टाळ्या झाल्या त्या बारीला, कारण एकट्याने विडवली होती.
हम्म.
असं वाटत नव्हतं की एवढ्या मोठ्या फडामध्ये, कारण टॉपच्या बाऱ्या होत्या त्या पण पडत होत्या नाही का.
हा. हम्म.
तर अं, गोळीने एकट्याने विडवली, तर त्याबद्दल काय सांगता?
गोळी पण ह्या हिंद केसरी दावणीला एक नवीन हत्यार तयार झालेले आहे.
हम्म.
गोळीचा हा दुसराच घाट आहे. पहिला आम्ही चलवरीला, आत्ता चलवरी भरली होती, त्या चलवरीला झोपला होता, तिथं एक नंबर बारी केली, फायनलला पण राहिला तिथं. मग आम्ही इथं नियोजन केलं होतं, पण थोडा ते झोपायला अग्रेसिव्ह आहे, फक्त थोडा रियाटा बिटा देतो. त्यावेळेस काय झालं, झोपायला आम्ही व्यवस्थित झोपला, पण दुसऱ्या बायाला होता कबीरा सरपंचाचा, त्याची झुपणी थोडी डिल्ली राहिली होती. निम्म्यात गेल्यावर त्याची झुपणी उडाली, पण गोळीने एवढा गाडा मारला की एकट्याने भिडून त्यांनी एक नंबर फायनल केली तिथं. त्या घाटात असं होतं की सगळे टॉप टॉपचे गाडी होते, कोणाची एक मिलीनी पडली, दोन मिलीनी पडली, तीन मिलीनी पडली, पण गोळीच त्याने ती बारी केलेली आमच्या कायमस्वरूपी आठवणीत राहीन अशी बारी गोळीने करून दाखवली.
तर आता दावणीला भरपूर बैल आहे, तर बैलांची काळजी कशा प्रकारे होती?
हम्म.
कारण बैल आजार म्हणजे कसं लंपीचं प्रमाण पण वाढत चाललेलं आहे, घाटात बैलांना काही दुखापत वगैरे होती, तर कशा प्रकारे काळजी घेतली जाते बैलांना?
बैलांची काळजी म्हणजे बैलांसाठी दोन दिवसा मिळून आहे ना, हे सूरज नाईक नगर म्हणून हे डॉक्टर साहेब आहेत, ते आपल्या गोट्यावरती दोन दिवस झाले की भेट देत असतात.
हम्म. दोन दोन दिवसांनी विजिट असते.
हा, दोन दोन दिवसांनी विजिट असते त्यांची. कोणत्या बैलाला काय झालं काय नाही आलं, प्रत्येक बैल चेक करतो आपण. दोन दो, दोन दिवसांनी येतात ना ते, प्रत्येक बैलाचा चेकअप होतो. प्रत्येक बैलाला कुठं काय झालं असं नसन झालं तरी दोन दिवसांनी येऊन ते आपले चेक करतात, त्यांच्या पद्धतीने ट्रीटमेंट चालू असते. आम्ही असं घरातल्या लहान मुलांसारखं त्यांना दोन दिवसाला काय लागेल ते पाहत असतो. त्यांच्या ट्रीटमेंटनुसार आपली बैलांची देखरेख रोज चालू असते. आता माग बैलाला आहे ना एक बदलवाडीच्या घाटामध्ये लक्षाबरोबर हरणारा हरण्याला झोपला होता बुट्टेवाडीला, तर ते उंदर न केलं लागलं होतं, त्याला अकरा टाके पडले होते त्यावेळेस.
बुट्टेवाडी. हम्म.
तर डॉक्टर साहेबांची रोज देखरेख होती त्याच्यासाठी, तर ते एवढे टाके पडला असून सुद्धा त्यांनी ना येऊन येऊन रोज मग त्याची देखभाल करून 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 तो बैल जागेवर आणला. आणि आता कालच्या घाटामध्ये त्यांनी एवढं करून सुद्धा अख्ख्या एरियात एक नंबर नाव केलं की थारचा मानकरी हरण्या झाला. हां, हिंद केसरी.
डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार,
अ, प- पहिलं नाव सांगा आपलं.
मी डॉक्टर सूरज नाईक नवरे.
आता कसं असतं नियोजन, तुम्ही दोन दोन दिवसांनी व्हिजिट करता गोट्यावरती?
गोते गोठ्यावरती नियोजन का चाऱ्याचं, आंबवणाचं नियोजन सगळं सगळं काय आपले आतुरा शेठ म्हणजे स्वतः देखरेखी पा खाली पाहतं. आणि पाठीमागच्या घाटामध्ये, बदलवाड्याच्या घाटामध्ये जे काही त्याला भरपूर मार लागला होता, त्याच्या मारामध्ये भरपूर तो आजारी असल्यामुळे एवढे मागटले चार पाच घाटाला थोडासा त्याचा प्रॉब्लेम यायचा पायाचा, त्याला ट्रीटमेंट वेळची वेळी होते.
हम्म. हम्म.
दोन दिवसाला आमची विजिट असतेच गोट्यावरती. संतोष शेठ मांडेकर, आतोरा शेठ सगळ्यांच्या नियोजनाखाली व्यवस्थित बैलांचे देखरेख होते.
हम्म.
त्याच्यानंतर आपलं कालचा जो घाट झाला आमदार केसरी, आमदार केसरी एक न एक नंबर फायनलला थारचे मानकरी राहिला.
हां, थारचे मानकरी.
आम्हाला एवढा आनंद वाटला त्याचा की भरपूर आजारातून बाहेर निघून सुद्धा तो त्याच्या त्याची तेवढी हिंमत त्याने दाखवली. आणि बाकी मग आता सध्याचं लंपीचं हे वातावरण चालू आहे, वेळच्या वेळी लसीकरण हे ते सगळं जेमतेम चाललंय गोठ्यावर.
पाहुणे नमस्कार, पहिला परिचय द्या आपला.
नमस्कार, माझं नाव गणेश सुक्रे, मी केंदूरचा आहे, मांडेकरांचा जावई आहे.
आता पहिल्या दिवशी गोळी बैलाबरोबर आपला बैल होता, तर बैलाचं नाव काय?
हो, कबीर आहे.
कबीर आहे. तर पहिल्या दिवशी कसं होतं नियोजन?
पहिल्या दिवशी आमचं आधीच ठरलं होतं, <clears throat> अं, शंभू आणि खंडोबा कांड होतं, कबीर आणि गोळी जू होतं.
हां हां.
पण काय झालं, गोळी झुपून ठेवता, कबीरा झुपाय गेला होता, ज्याने गोळी उडाला, गोळी एकट्याने गाडा घेऊन वर गेला आणि एकट्याने बारी तिथं लावली पहिल्या राऊंडला.
आणि सेमी फायनल आणि फायनलला ज्यावेळेस फायनलची बारी होती आपली, तर त्यावेळेस आपला बैल आहे तो उडून म्हणजे सुटला होता, तर तुम्ही तो परत घाटामध्ये
हम्म. हा, ते काय झालं, पाच मिनिटात टाईम होता, काय काय सगळी गडबड होत होती आणि गोळी झुपून ठेवला, कबीरा झुपून आलता, पण बैल उडाला. बैल उडल्यानंतर बैल थोडा पुढे गेला, पुढे म्हणजे बरंच पुढे गेला. मी माझा भाऊ होता अं, निखिल सुक्रे, दोन तीन दिवस होता, बैल निम्म्या घाटापर्यंत गेला होता, पण मागं टायमिंग कमी राहिला होता, एक एक मिनिटच राहिला होता, त्याच्यावर बैल परत मागं आणून झोपला.
कुठून झाली ती बैलाची खरेदी आपल्या?
आणि ते घरच्या गायचाचे.
घरच्या गाईचाच आहे, गावठी आहे का?
हो,
आता किती गाठ झाली ती बैलाची?
ते भरपूर आता दोन वर्ष झाले पळतोय. पहिल्या यांच्या के सासऱ्यांके भवानी म्हणून बैल होता काळा, यांनी आणला होता तो.
हां हां
पहिला आमचा बैल दाबायचा, मग यांचा भवानी आम्ही तिकडे नेला वर्षभर आणि त्या भवानीने ते बैल शिकवलं.
हां.
त्यावेळेस आमच्या चुलते लक्ष्मण सुक्रे यांच्यामध्ये बैल असतो.
हरण्याबरोबर पळाला होता का?
अर्ध्या बरोबर पळाला होता बादलवाडीच्या घाटात.
बद्दलवाडी. त्याच्यानंतर आता गोळीला गोळीबरोबर.
हो.
तर मंडळी, आत्ताच आपण छकडी सम्राट संतोष शेठ मांडेकर यांच्या गोट्यावरती येऊन आपण कालच झालेल्या थारचे मानकरी हारण्या बैल आणि त्यांचा पहिल्या दिवशी एकट्याने मिळवली होती गोळी बैल, त्याची आपण थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.